मंडळी, आजचं वातावरण बघू शकता. संध्याकाळच्या म्हणजे इव्हिनिंगच्या सायंकाळच्या वाजलेल्या आहेत साडेसात, सात तर वाजलेले आहेत आहेत मंडळी. तर बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे मंडळी. तर पावसाची चिन्ह वगैरे आता पूर्णपणे गेलेले आहेत. तर बघू शकता मंडळी, आजचं वातावरण असं आहे. तर मंडळी, आता मी थोडंसं बाहेर चाललेलो आहे. तर बघू शकता थोडंसं माझं काम होतं. तर मंडळी, काम करून मी परत येणार आहे. गावाकडला मंडळी ब्लॉग बघा. गावाकडे मम्मीनं जे आहे ते व्हिडिओ केलेले आहेत. पालखी आलेले आहे आमची, म्हणजे आज आहे दसरा, सोनं लुटण्याचा दिवस आहे मंडळी.
आमचं पिल्लू पण दिसते का बघू. पिल्लू दिसते. नंदनगर. कोण आहे गो? मला माहिती तू.
तर मंडळी, दसऱ्यानिमित्त ना आमच्या वाड्यापुढं पालखी येते. तर बघू शकता पालखी वाड्यापुढं जेव्हा येते, वाड्यातून सगळेजण बाहेर गेलेले आहेत राहायला, पण प्रत्येकजण वाड्यापुढं येतं त्या दिवशी. तर बघू शकता मंडळी, पालखी आलेली आहे. पालखी दोन देवांची येते, म्हणजे श्री सिद्धनाथांची पालखी आणि श्री बिरोबा देवांची पालखी. तर दोन्हीही पालख्या समोर आलेल्या आहेत. तर सर्व महिला मंडळ दर्शन घेत आहे. मंडळी बघू शकता गर्दी पण खूप असते, कारण प्रत्येकजण पालखीला भक्तिभावाने येत असतं दर्शनासाठी. तर आता पालखी निघत आहे.
निघतोय आजी गच पडा आजीच्या पाया. आजीचा.
पोरासनी आवडत नसते.
आमची आई
नाही नाही, हे करा की एक दिवशी न्या गाडी बाकी चालते. आजी व्हिडिओ चालू केला.
ए शुभम, या लवकर आबू.
सोनं मंडळी लुटल्यानंतर घरी घेऊन यायचं असतं.
डिझेल आहे डिझेल.
जेवढं ज्यांना सापडतं तेव्हा सोनं
मग प- हे बस
आजी पाठ चढवा.
घेऊन यायचं असतं. तर मंडळी बघू शकता गावाकडली परंपरा खूपच खूपच पहिल्यापासून चालत आलेली आहे.
बरगी मागे घे काढ. बरं राहू दे, काढ.
आम्ही लहानपणापासून प्रत्येकाच्या घरी सोनं द्यायला जात होतो.
हम्म, बस. टोपी कुठं आहे वा? तुम्ही टोपी आणा आणा, साधी टोपी आणा.
असं आता प्रत्येकजण बघू शकता आलेले आहेत घरी. म्हणजे माझा भाऊ आलेला आहे सोनं द्यायला. तर मम्मी ओवाळत आहेत.
आबू असतोय, आबू असतोय. पहिली पोरं येत होती, आता ये ना ती कोण रे.
ओवाळल्यानंतर तो भाऊ जे त्यानं जेवढं सोनं आणलेलं आहे त्याच्यापैकी सोनं तो देणार आहे. पाया पडलेला आहे. त्याच्यानंतर आता बघू शकता मंडळी.
गाडी तुम्ही वीस पुढे जाताना गाडी घेऊन जावा, बाकी चालती गाडी.
नाही नाही, माझी आहे कशाला.
एकदा चक्कर मारणार नाही बघा तुम्ही. सोलापूरला बी नेऊन बघा, आवरेज बिवरेज चांगला देते गाडीला या.
वीस.
असणार.
सोळा सतरा आवरेज डिझेल. गाडी काय वाजणार नाही तुमची, कुठली गाडी असू दे, दणादण मागे सरती ती आणि पुढं थांबत नाही गाडी.
कच्च्या रोडला कुठं असले एक नंबर.
हम्म.
दणकट गाडी, दुसऱ्या गाड्या काय नाही.
पहिल्या.
कारण हा आजीला ऐकूनच घ्या, आजी पाया पडतो.
थंड असलं, काय जरी असलं.
हम्म.
आठ वाजलेले आहेत, आठ साडेआठचं टायमिंग आहे. तर आता बघू शकता मंडळी वातावरण कसं झालेलं आहे. तर पूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे, इतकं छान आहे की पण प्रॉब्लेम असा आहे की मोबाईलमध्ये माझ्या थोडीशी क्लॅरिटी कमी असल्यामुळं एवढं नाही दिसणार तुम्हाला, पण तुम्हाला बघून लक्षात आलं असेल.